30 रुपये. आणि ग्रेव्हीमध्ये हा बघा, हा गेट आहे.
ते पण 30 आला.
एक पीस 30 रुपये. चिकन वडापाव 25 रुपये लिटर, कितीला?
सुभद्रा विकास
55 रुपयाला आहे. हे काजू बदाम अर्धा अर्धा किलोचे दोन आहे, 779 रुपयाला आहे. अच्छा, हे बघा 200-200 रुपयाला आहे. कोणती पण घ्या यातली 200 रुपयाला आहे. पण दादा 100 रुपयाला ना?
सन्मान इथे होत आहे.
आणि हे पण 100.
हे बी 100.
यातलं काही घ्या फक्त 20 रुपयाला आहे.
दीपक महापौर चंद्रकांत ताऊ लबडे, परशाळे भिकाजी देवळे, मनोहर
200ला 6, 35 रुपयाला आहे. हे बघा असा सेट आहे आणि 200 रुपयाला आहे बघा.
विष्णू राणे, प्रकाश
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलो मी दिवा महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे दिवा ईस्टला शीर रोडला आणि बाजूलाच आहे ना प्रेरणा टावर आहे. आणि जी शेवटची तारीख आहे 30 डिसेंबर, संध्याकाळी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत याची वेळ आहे. आणि याची तिकीट आहे ना 10 रुपये. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्ही गेट बघता ते, हा बघा हा गेट आहे, खूपच सुंदर असा हा गेट आहे. आणि बघा आपण पण तिकीट काढले, 10 रुपये तिकीट आहे. तर चला मग आतमध्ये आपण सुरुवात करूया. आता कोणते कोणते स्टॉल आहे ते बघूया. चला थोडं क्रॉसिंग करूया आपण. ठीक आहे, हे बघा इथून एंट्री आहे. हा बघा खूप सुंदर असं एंट्रन्स, एकदम छान मस्त बांधलेलं एंट्रन्स.
सहस्र आभार. श्री जगदीश भंडारी यांच्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करत आहोत.
हे बघा सेल्फीसाठी पण खूप सुंदर आहे इकडे.
हा सन्मान त्यांनी स्वीकारावा. बुवा श्री सुनील परब यांचा सन्मान इथे होत आहे. हा सन्मान श्री जगदीश भंडारी यांच्या शुभ हस्ते आपण स्वीकारावा.
हे बघा इकडे पण एक सेल्फीसाठी खूप छान जागा आहे. हे बघा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे बघा समोर हा स्टेज आहे.
तुझ्याला विनंती आहे, कृपया आपण वाकू नये.
हे बघा इकडे काहीतरी मला वाटतं ना,
तुम्ही ज्येष्ठ आहात, आमच्यापेक्षा सर्वांपेक्षा तुम्ही मोठे आहात, त्यांना तुम्ही फक्त आशीर्वाद द्यायचे.
हे बघा फॉर्म भरून येतं. काय दादा हे? अच्छा पैठणी आहे.
जगदान देवदास शेलार यांच्या शुभ हस्ते पुढील सन्मान मानकरी आहेत श्रीमती सावित्री देवी ओम प्रकाश राजभर.
अच्छा लकी कधी हा? शेवटच्या दिवशी? आजच म्हणजे रोजचा एक असतो. अच्छा हे बघा रोजचा एक आहे, 5 पैठणी रोज.
श्रीमती सावित्री देवी ओम प्रकाश राजभर.
छान.
एक एक दिवस वाढणार. लास्टच्या दिवशी 9.
अच्छा लास्टच्या दिवशी 9, आज 5, हा सेकंड डे. मस्त आहे. आणि हा बघा हा स्टॉल आहे इथे. हे बघा राणा म्युझिक अकॅडमी ऑफलाईन आणि ऑनलाईन. हा बघा हा स्टॉल आहे RK बाजार. हे बघा इकडे तुम्ही बघता ते हे 2 लिटरचे झिरो ऑरेंजचे 2 लिटर कितीला?
सुभद्रा विकास गीते यांनाही आपण सन्मानित करतो.
55 रुपयाला आहे. हे पण 55 रुपयाला आहे आणि हा पण 55 रुपयाला आहे.
हा सन्मान त्यांनी स्वीकारावा.
हे बघा हे 180ला 2 आहेत है ना, 180ला 2 आहेत.
म्युझिक होता ना. हे बघा, हे काजू बदाम अर्धा अर्धा किलोचे दोन आहेत, 779 रुपयाला आहे. आणि हे दोन आहेत ना, हे कितीला आहे माहिती आहे का?
धन्यवाद. यानंतर राम गिरकर यांना विनंती, पुढील सन्मान आपण करावा.
अच्छा, 70 रुपयाला दोन आहेत. हे बघा, हे स्नॅक्स आहेत, एक क्रॅकजॅक आहेत.
राम गिरकर,
हा बघा, हा चपलाचा स्टॉल लागलाय. दादा काय प्राइस आहे याची? 200. कोणती पण?
राम गिरकर.
अच्छा, हे बघा 200-200 रुपयाला आहे, कोणती पण घ्या यातली 200 रुपयाला आहे. पण दादा खालची 200 रुपयाला ही पण. अच्छा, हे बघा 200 रुपयाला खूप सुंदर चप्पल आहे. हे बघा 200-200 रुपयाला आहे, यातले कोणतीही घ्या. आणि आता हा स्टॉल लागतोय.
श्रीमती कंकू चौहान यांचा हा सन्मान.
हे बघा, इकडे काही घ्या 10-10 रुपयाला आहे. बघा, आता गर्दी जास्त आहे म्हणून आपण आज जात नाही, पण इकडे इयरिंग्स आहे, ज्वेलरी आहे.
आणि आता या सगळ्यांचा एकत्रित असा हा फोटो आपण काढणार आहोत.
हे बघा. इकडे बांगड्या आहेत. हे बघा, हे 100 रुपयाला 4 आहेत.
श्रीमती कंकू चौहान यांचा हा सन्मान आपण होत आहे.
अरे 100 रुपयाला ना? आणि हे पण 100 रुपयाला आहे. हा स्टॉल आहे, हा पण इकडे एक बघा लहान मुलांचा आहे.
श्रीमती सविता उभारे यांचं सन्मान त्यांनी स्वीकारावा.
बघा
श्रीमती सविता उभारे.
कितीला आहे? हा दादा, हा अच्छा, 30 रुपयाला आहे. अच्छा, वेगवेगळी प्राइस आहे काय?
आणि आता सन्माननीय
आणि हे बघा, हे जे तुम्ही बघता ते ना, यातलं काही घ्या फक्त 20 रुपयाला आहे, है ना.
माजी उपमहापौर
हे बघा 20 रुपयाला आहे. हे बघा फिंगर रिंग्स आहेत.
श्रीमती इंदिरा गोताड यांनाही मी आपण सन्मानित करत आहोत.
हे बघा, हे पण 20 रुपयाला आहे. आणि हे बघा, हे पण 20 रुपयाला आहे.
इंदिराताई गोताड,
चीज बॉल आहेत, हे पण 20 रुपयाला आहे. हे बघा, क्वांटिटी बघा केवढी आहे, काही घ्या 20 रुपयाला आहे.
इंदिरा गोताड यांचा हा सन्मान.
आणि हे बघा, ताई, हे वरचे कितीला आहे ते?
आणि आपल्या सगळ्यांचा हा एकत्रित असा हा फोटो आणि यामध्ये सन्माननीय माजी उपमहापौर रमाकांत दशरथ माळी,
150. अच्छा, हे बघा 150 रुपयाला आहे. हे पण सेम प्राइस आहे. अच्छा, हे 150 रुपयाला आहेत.
शिवसेना शहर प्रमुख सन्माननीय रमाकांत दशरथ माळी यांच्या उपस्थितीमध्ये आपण हा सगळ्यांचा एक फोटो.
इकडे ना गर्दी जास्त आहे. हा बघा, हा आहे स्वीटचं दुकान. हे बघा, स्टॉल आहे स्वीटचा आहे, खाजा आहे. 50 रुपये पॅकेट आहे ना? 50 रुपयाला पॅकेट आहे. बघा 3 फ्लेवर मध्ये, अद्रक आहे, गोड आहे. आणि रेड मध्ये कोणता फ्लेवर आहे?
मान्यवर अविश्रांतपणे दिवा महोत्सव चांगला कसा होईल, अधिक दर्जेदार कसा होईल यासाठी अविरत मेहनत घेत असतात.
अच्छा, एक गुडाचे आहेत. ओके, हे कसं आहे पैठा? 50 रुपये पाव. हे बघा 20 रुपयाला चिकी आहे.
आणि त्याचंच फलित म्हणजे दरवर्षी हा दिवा महोत्सव अगदी दणक्यात पार पडतो आणि सगळ्यांनाच तो आवडतो.
हे कसं आहे बालुशाही? 70 रुपयाला
धन्यवाद तुम्हा सगळ्या
पाव किलो. अच्छा, पाव किलो.
मान्यवरांचे. आणि यानंतर मी पुरुष ज्येष्ठ नागरिकांना विनंती करेन आपण मंचावर यावं.
हा बघा, हा टॅटोचा स्टॉल आहे.
आणि हा बघा इकडे हा मुखवासचा स्टॉल आहे हा, आणि हा लोणच्याचा स्टॉल आहे. हे बघा इकडे हा लोणच्याचा स्टॉल आहे. कसं आहे लोणचं?
पूर्वी ज्येष्ठ नागरिकांनी दुसऱ्या
100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव.
बाजूने मंचावर आलात तरी हरकत नाही.
अच्छा, हे बघा 100 रुपये पाव आहे लोणचं.
ड्राई फ्रूट का भी है, ड्राई फ्रूट हाँ, ये 150 रुपये पाव आएगा, बाकी सब 100 रुपये.
हे कोणते? ड्रायफ्रूटचं आहे? हे पण 100 रुपये पाव. अच्छा, हे 150 रुपयाला पाव आहे, हे ड्रायफ्रूटचं आहे, बाकी सगळे 100 रुपयाला आहे.
इमली का है,
बघा इमलीचं आहे.
मिर्ची का मीठा है, न्यू वैरायटी.
अच्छा, हे मिठे में आहे.
हाँ, मीठा है.
हे बघा गोड आहे मिरचीमध्ये, हे पण 100 रुपये पाव ना.
सहदेव राधो झगडे, अमरनाथ राजाराम यादव, राजेंद्र ओबेराय, नंदकुमार किशोर पेडणेकर, गणेश सखाराम कुये, अशोक दाभोळकर, यशवंत पवार, सुधाकर कुंभार, चंद्रकांत लबडे, परशुराम गोगावले, भास्कर मुंडे, अशोक चव्हाण, औंध सावंत, शांताराम वाघमारे, सुरेश आगवणे, वसंत साळुंखे, नारायण गायकवाड, कृष्णा तरळ, उमेश दुबे, प्रकाश कालांडे, श्रीधर सावंत, जयप्रकाश गुप्ता, उमेशचंद्र दुबे, अजित सावंत,
हे बघा इथं कोण आहेत, कितीला आहे हे? 20 रुपयाला आहेत. अच्छा, 20 रुपयाला आहेत. आणि बॉटल आहेत कितीला आहे आता बॉटल? 200ला 6. अच्छा, पूर्ण सेट हा पण 200चा आहे. अच्छा, हे बघा 200ला सेट आहे हा. आणि बडावाला 250 रुपये. अच्छा, हे बघा हे 250 रुपयाला 3 आणि 200ला 6. अच्छा, हे 250 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये कलर आहे बघा एवढे.
पिलाजी दुबे, गणपत शिंगण, आनंद पाटील,
हे बघा हे पण इकडे पण 20 रुपयाला आहे. नाही, मला परत एकदा सांगा ना, आवाज होता ना त्यामुळे.
चंद्रकांत लेंगरे, धोंडीबा पाटील, बाबू कासले, सीताराम कुरळकर, मारुती गावकर, सुरेश तांबे, परशुराम भावेकर, भिकाजी शेटे,
हे कितीला आहे? 60ला आहे ना. आणि हे 50ला आहे. आणि हे 25 रुपयाला आहे. हे 10-10 रुपयाला आहे ना. हे 100ला 12 आहेत.
कृष्णा रेवाळे, भिकाजी देवळे, मनोहर घवाळे, रघुनाथ काटकर, शांताराम जाधव, अशोक पाटील, दादाजी लटकू पाटील, रमाकांत गोरिंदे, रवींद्र शेलार, दत्तात्रय बटवले,
35 रुपयाला आहे. 80 रुपयाला आहे. हा 50. आणि हे बघा या ताईंचा स्टॉल आहे आणि ताई होममेड करतात ना सगळं घरनच. अच्छा, मुलगी करतात ना तुमचे. ओके, हे बघा समोरच हा नंबर आहे आणि ती इन्स्टा आयडी आहे. चालेल, thank you दादा.
Baburao मांढरे, बाबूजी बटवाल, मोहन साळुंखे, अरुण शेळके, दगडू काशीराम जाधव, अनिल परब,
आणि हे बघा इकडे ट्रॅक पॅन्ट आहे 100 रुपयाला आहे. हे बघा इकडे 200 रुपयाला आहे. आणि हे ते तुम्ही बघता ना हा सेट आहे. बघा असा सेट आहे आणि 200 रुपयाला आहे.
विष्णू राणे, प्रकाश मेंगळे, महादेव डिंगणकर, कनकू चव्हाण,
बघा प्राइस दिलेली 200 रुपयाला आहे. हे 100 रुपयाला आहे इकडे, हे पण 100 रुपयाला आहे. बघा 100 100 रुपयालाच आहे. म्हणजे 100 आणि 200. हे बघा समोर पण 100 रुपयाला आहे.
प्रकाश नावले, तुळशीराम पाटील, लक्ष्मण कृष्णा बेनाडे, भिकाजी पांचाळ, तुकाराम भुवड, दिलीप दामू वाघ, भिकाजी नवरंग, चंद्रकांत कदम, सत्यवान जाधव, जयवंत मस्के, सदाशिव तांडेल.
आणि हे वरचे जे बघतात ना शॉर्ट टॉप हे 100 रुपयाला आहे पण. हे बघा 100 100 रुपयाला आहे. हे शर्ट कितने का है? अच्छा, हे 150 150 रुपयाला शर्ट आहे. हे बघा हे पण 150 रुपयाला आहे. हे बघा हे पण 150 रुपयाला आहे.
शाखा प्रमुख महेश पाटील यांना विनंती, आपण मंचावर यावं.
हे बघा हा खेळणीचा स्टॉल आहे. कितीला आहे?
शाखा प्रमुख महेश पाटील कृपया आपण मंचावर यावं.
120 रुपये. आणि हे गाड्या 100, 120, 150.
क्वालिटी आपल्याकडे चांगली भेटेल, इंडियन क्वालिटी आपल्याकडे.
अच्छा, इंडियन क्वालिटीमध्ये.
क्वालिटी चेक करा.
हे कितीला आहे?
120.
शाखा प्रमुख महेश
120. हा
हे 150ला आहे,
पाटील
क्वालिटी तर चांगली आहे.
छोटी 100 रुपयाला आहे.
अच्छा, हे 100 रुपये.
यांच्या शुभ हस्ते आपण शुभारंभ करत आहोत.
हे बघा हे 100 रुपयाला आहे. आणि हे
हे 60 रुपीज, 60.
सहदेव राघव
60 रुपये.
कॅचिंग बॉल पण आपल्याकडे काय बघा, खेळायला ऍक्टिव्ह गेम आहे, कॅच करायचं कॅचिंग बॉल.
श्री सहदेव राघव झगडे
ओके, कितीला आहे?
यांचा हा सन्मान शाखा
क्वालिटी पण चांगली आहे. 100 रुपयाला आहे.
कितीला आहे?
प्रमुख महेश पाटील यांच्या शुभ हस्ते.
100ला सिंगल आहे, जोडी घेतली 150ला आहे.
अच्छा, 100ला एक आहे आणि 150ला घेतलं तर दोन आहेत.
सिंगल पेअर घेतले.
छान. हे बघा, इकडे आहे स्नो बिस्किट आहे, 50 रुपयाला आहे.
या पुढचे मानकरी आहेत अमरनाथ राजाराम यादव. अमरनाथ राजाराम यादव,
आणि हे बघा, इकडे पण सेम आहे, 10-10 रुपयाला आहे. हे बघा,
अमरनाथ राजाराम यादव.
हे 10-10 रुपयाला आहे. इकडे काही घ्या 10-10 रुपयाला. हा सुकी मासळी बाजार आहे. किती? 200 रुपये. आणि हे 100 रुपये. किती
हे 300 बोटीन शिकलेले
मोठे कितीला आहे?
मोठे 300 बोटीन शिकलेले चांगले मोठे.
अच्छा, 300 रुपये.
हा,
नाही नाही आलो. तर दोनच स्टॉल आहेत. हे बघा, हा गेम झोन आहे इकडे. हे बघा, एक गेम झोन आहे. आणि हे बघा, इकडे आहे पॉपकॉर्न.
आज मंचावरती आपल्या डाव्यामध्ये आपल्याला ज्येष्ठ महिला दिसत आहेत, त्यांचा हा सत्कार इथे ठेवण्यात आहे.
हे बघा गोळा. आणि हे बघा, हे कितीला आहे? 20 रुपये. हे पण सेम स्टॉल आहे. हा बघा, बापरे, आतमध्ये बघा गर्दी किती आहे बघा.
सन्माननीय माजी उपमहापौर रमाकांत मोहिते साहेबांच्या हस्ते दरवर्षी हा युवा महोत्सव साकारला जातो आणि मोहोळी मित्र मंडळाचे सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन हा युवा महोत्सव पूर्णत्वास नेतात आणि त्यातच एक हा
हा बघा, हा पूर्ण हा गेम झोन आहे. साईडला आहे बघा, इथं बाजूला पापड मसाला आहे. कितीला आहे पापड मसाला? 50 रुपयाला पापड मसाला. 50 रुपयाला पापड मसाला आहे.
सन्मान. आज या मंचावर आपल्याला उपस्थित असलेल्या सगळ्या महिलांचे आशीर्वाद आपल्याला हवे आहेत आणि त्यासाठी हा सन्मान सोहळा.
अच्छा, इकडे फूड स्टॉल आहेत. हे बघा, इकडे फूड स्टॉल आहेत. कितीला आहे रे? हा रे मित्र,
विभाग प्रमुख मनोज गुप्ता यांना विनंती आपण मंचावर यावं.
50 रुपये. अच्छा, हे बघा, हे 50 रुपयाला आहे. आणि इकडे पण पापड मसाल्याचंच आहे स्टॉल.
सर्व विभाग प्रमुख अनिल पाटील, विनोद पाटील, शशिकांत बेडेकर, तुकाराम मुंढे, महेंद्र बेडेकर, अनिल पाटोळे, अनिल पाटील, सचिन वाडकर, पाटील सर, दीपक मुंढे, हनुमंत उधारे, गोविंद बानसकर, हरीश पाटेकर, आनंद कदम यांना विनंती, कृपया आपण या सत्कार सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं.
हे बघा, इकडे गोळ्याचा स्टॉल आहे. अच्छा, इकडे समोसा. कितीला समोसा आहे? अच्छा, 10 रुपयाला. आणि हे 30 रुपये. अरे बटाटे 50 रुपये.
वंदना गोविंद मोहिते, श्रीमती वंदना गोविंद मोहिते यांना विनंती, आपण आपला सन्मान स्वीकारावा.
अच्छा, इकडे बघा कसे दाबेली? अच्छा, 20 रुपये दाबेली.
पुढे या वंदना. वंदना गोविंद मोहिते.
हे बघा, इकडे पण स्वीटच आहे. फूड स्टॉल किधर आहे?
मनोज गुप्ता मंचावर
एवढेच आहे काय फूड स्टॉल? आतमध्ये नाही ना काही? अच्छा, हे बघा, इकडे आतमध्ये पण आहे.
हा पॅडचा आहे. कितीला पॅड आहेत?
100 रुपये, 150 वाले 100.
अच्छा, 150 वाले 100. अच्छा, संपलं आता. ओके, हे बघा इकडे फूड स्टॉल आहे. हे बघा कसा आहे शोरमा?
बोलो भाई. हाँ भाई, 50 रुपया.
50 रुपये. 50 रुपयाला शोरमा आहे. आणि हे बघा इकडे पिझ्झा आहे, बर्गर आहे, हे बघा फ्रँकी आहे आणि मोमोज आहे. आणि त्याची प्राइस रेट आहे बघा इकडे. हे बघा चीज बर्गर 50 रुपयाला आहे. दाबेली, पिझ्झा, पाणीपुरीचा स्टॉल आहे तिकडे. जास्त करून पाणीपुरीचे स्टॉल आहे तिथं समोर. हे बघा, इकडे समोर बघा, बघा हा चायनीजचा स्टॉल आहे. आणि हा जो आहे ना हा स्टॉल आहे, पावभाजी 70 रुपयाला आहे, पिझ्झा 50 रुपयाला आहे, मिसळपाव 50 रुपयाला आहे. हे बघा I love desi pop, chicken popcorn 8 piece 160 रुपये, चिकन नगेट्स आहे 6 पीस 129 रुपयाला आहे. हे तुमचा मेनू कार्ड बघा. चायनीजवाला इकडे. पनीर भुर्जी पाव 35 रुपये, सोयाबीन किमा पाव 30 रुपये, चिकन स्टिक 1 पीस 30 रुपये, चिकन वडापाव 25 रुपये, चिकन मसाला पाव 30 रुपये, चिकन चीज पाव 40 रुपये आणि चिकन स्पेशल पाव 40 रुपये. इकडे पण चायनीजवाला आहे. अच्छा, समोर बस चायनीजवाला जास्त आहे. इकडे पण चायनीज भेळवालाच आहे. हा फ्रँकीवाला आहे. हे बघा इकडे लाईनी सगळे पाणीपुरीचा स्टॉल आहे. आणि इकडे बाजूबाजूला दोन्ही स्टॉल तेच आहे. मंचुरियन आहे. कसे मंचुरियन आहे? 30 रुपये. आणि ग्रेव्हीमध्ये?
ते पण 30 दादा, सगळा 30.
अच्छा, सगळं 30 आहे. बघा इकडे काही घ्या 30 रुपयाला या स्टॉलवरती. आणि हे पाणीपुरीचं इकडे बघा आपण आत आलेले आणि या आतले पण स्टॉल आहे ना आपण कव्हर करूया, कारण की इकडे ना आतमध्ये पण स्टॉल आहेत.
धन्यवाद. यानंतर शरद पाटील यांना विनंती, आपण पुढील सन्मान करावे.
मला वाटतं इकडे जास्त स्टॉल नाहीये. हा बघा इकडे पानचा स्टॉल आहे.
शरद पाटील यांना विनंती, आपण पुढील सन्मान व्यासपीठावरती करावे.
हे बघा समोरच पानचा स्टॉल आहे.
आणि मानकरी आहे
आणि बघा इकडे हा ओके हा चिंच बोर असा स्टॉल आहे.
देवकी जानू पडगे. देवकी जानू पडगे, श्रीमती देवकी जानू पडगे,
एक कंदी पेढ्याचा आहे. कितीला आहे
कंदी पेढेत मावा पेढे 120, 130.
हे? कितीला आहे? अच्छा, 120 रुपयाला.
देवकी जानू पडगे.
120 रुपयाला पाव किलो कंदी पेढे आहेत.
आणि पुढच्या मानकरी आहेत लक्ष्मीबाई ननावरे.
मावा पेढे किती रुपये?
लक्ष्मीबाई ननावरे.
अच्छा, हे पण 130 रुपयाला मावा पेढे पाव.
हे लहान मुलांचं आहे आतमध्ये खेळण्याचं.
लक्ष्मीबाई ननावरेंचाही सन्मान
हे बघा इकडं बॅगचं आहे. बॅगचं आपण बघूया कितीला आहे.
या मंचावर.
कितीला आहे दादा बॅग?
दिवा महोत्सवात आपण दररोज आपल्या विभागातल्या ज्येष्ठ व्यक्तींना आमंत्रित करतो आणि त्यांना सन्मानित करतो, जेणेकरून त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतील.
कितीला आहे? 200 आणि अच्छा हे बघा 3 प्राइस आहे, 200, 150, 100.
धन्यवाद.
अच्छा ही 200 वाली असेल. अच्छा आणि 150 वाली? ओके हे 150 वाले आहेत.
सचिन वारेकर यांना विनंती, उपविभाग प्रमुख सचिन वारेकर यांना विनंती, आपण पुढील सन्मान करावे.
आणि हे 100, हे 100 वाले आहेत ना? हे बघा हे 100 वाले आहेत. हे पण 150लाच आहे. मग 100 वाली कोणती आहे?
मानकरी आहेत कल्पना प्रकाश कांबळे, श्रीमती कल्पना प्रकाश कांबळे.
अच्छा हे बघा या 100 वाले आहेत. चला thank you दादा. कोणतं 50-50ला आहे?
उपविभाग प्रमुख श्री
अच्छा यातलं 50 रुपयाला.
सचिन वारेकर यांच्या शुभहस्ते हा सत्कार.
हे बघा काही घ्या 50 रुपयाला.
यानंतरच्या मानकरी आहेत सुनंदा बाबाजी मांजरेकर.
हे बघा हे पण 50 रुपयाला आहे.
सुनंदा बाबाजी मांजरेकर.
हे पण ते वेट टिश्यू कितीला आहे? 50 एक आहे ना?
पण टाळ्या वाजवूया या ज्येष्ठांसाठी,
25 वाईसचं आहे.
कारण या ज्येष्ठांनी आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या माणसांसाठी आणि पर्यायाने समाजासाठी अनेक कष्ट केलेले असतात.
हे लिपस्टिक पण 50 रुपये. आणि हे बघा मॉजिटो इकडे कितीला आहे दादा?
तेव्हा एक ऋण म्हणून आपण त्यांचा हा सन्मान करत असतो.
कितीला आहे? अच्छा 50 रुपयाला ग्लास आहे.
उपविभाग प्रमुख दीपक मुंडे यांना विनंती, पुढील सन्मान आपल्या शुभ हस्ते करावे.
हे बघा मेहंदी कितीला आहे रे?
आणि मानकरी आहेत
अच्छा 20 रुपयाला. हे बघा हा किचनचा आहे.
शोभनाबाई अशोक पाटील.
आणि इकडे मला वाटतं इयरिंग्स आहेत या.
शोभनाबाई अशोक पाटील.
कितीला आहे रे इयरिंग्स? अच्छा 30 रुपयाला एक आहे, 50ला 2 आहे. आणि इयरिंग
पुढच्या मानकरी आहेत शेवंती शांताराम गेले.
अच्छा 20 रुपयाला एक.
थांबा तुम्ही, तो सत्कार झाल्यानंतर तुमचा लगेच सत्कार होईल.
आणि हा बघा हा ब्लाऊजचा आहे रेडीमेड आणि साड्यांचा स्टॉल आहे हा. ओके इकडे पण लाकडी प्रोडक्ट आहे, सगळे लाकडीचे आहेत. हे बघा आता आपण आतलं पण स्टॉल कव्हर केलेले आहेत. हा बघा हा स्टेज आहे आणि खूप मोठा स्पेस आहे. हा बघा याची रनिंग पण कितीला आहे राऊंड?
श्रीमती शेवंती शांताराम गेले यांचा हा सन्मान.
100 रुपये. हे बघा 100 रुपयाला आहे.
आपलं मनापासून अभिनंदन,
100 रुपयाला किती टाइम? 100 रुपयाला किती वेळ?
धन्यवाद. यानंतर शाखा प्रमुख श्री भूषण पाटील यांच्या शुभ हस्ते पुढील सन्मान होतील आणि मानकरी आहेत श्रीमती जयश्री हिरू मोरे.
अच्छा 4 राऊंड. हे बघा 100 रुपयाला 4 राऊंड आहेत.
श्रीमती जयश्री हिरू मोरे यांचा सन्मान आपण करत आहोत.
चला मग मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
शाखा प्रमुख भूषण पाटील.
Bye bye.